स्वागत आहे तुमच्या आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की सी ई टीचं जे भरपूर जण म्हणतायत की स्कोअर कार्ड कधी लागणार आहे, तर पहा स्कोअर कार्डचं डेट मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन व्हिडिओच्या update CAP round one two three या तिन्ही कॅप राऊंडची माहिती, ॲडमिशन प्रोसेस संपूर्ण माहिती या चॅनलवरती मिळत असते. आणि आपल्या सेकंड चॅनलची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला देखील जा, ते special C E T related channel आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा. त्याच्यावरती फ्री क्ला काउन्सिलिंग आपण करत असतो फ्रीमध्ये, तर जा लवकर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. अजूनही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपची देखील लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, ठीक आहे. तर पहा सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटला कुठलीही अशी नोटीस नाही आहे की जे की स्कोअर कार्ड कधी लागणार आहे, ठीक आहे. स्कोअर कार्डची कुठलीही नोटीस नाही आहे. तर या ठिकाणी पहा की सगळ्यात पहिले तुम्ही जर सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलात आणि नोटीसमध्ये आलात तर या ठिकाणी एक सगळ्यात खाली जर आलात तर या ठिकाणी ऑब्जेक्शन ट्रेकरमुळे तुमची जी स्कोअर कार्ड आहे ते ऑब्जेक्शन ट्रेकरमुळे काय होतं आहे की लेट लागलं आहे, ठीक आहे. स्कोअर कार्ड जे आहे ते लेट लागणार आहे, ठीक आहे. तर स्कोअर कार्डची डेट जी आहे ती एक ते तीन जून या दरम्यान लागणार आहे, ठीक आहे. आता रिझल्ट डेट देखील या व्हिडिओमध्ये सांगून देतो. रिझल्ट डेट जी आहे ती मी स एक्सपेक्टेड रिझल्ट डेट काढलेली आहे, त्या तर ती रिझल्ट डेट आहे की पंधरा ते वीस जून, ठीक आहे. पंधरा ते वीस जून म्हणजे जूनच्या सेकंड वीकमध्ये हा रिझल्ट लागणार आहे, ठीक आहे. तर ही डेट लक्षात ठेवा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा विसरायचा नाही. आता सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला जर फ्री फ्री क्राउ काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, ठीक आहे, फ्री का काउन्सिलिंग, तर फ्री काउन्सिलिंगमध्ये कसं जॉईन व्हायचं तर त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, ठीक आहे. त्या ठिकाणी संपूर्ण माहिती देत असतो आपण. तर आता पहा बाहेरचं जर तुम्ही यूट्यूब चॅनल पाहिले बाकीचे तर ते पेड काउन्सिलिंग करतात, ठीक आहे. तर पेड काउन्सिलिंग विद्यार्थ्यांना परवडत नाही, त्यांची कॉस्ट असते दीड दोन हजार रुपये, ठीक आहे. आणि ते एक एक शिक्षक प्रत्येकाला देतात, तर आपण पण एक एक शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याला देतो, तो पण फ्रीमध्ये, ठीक आहे. फ्रीमध्ये काउन्सिलिंग करतो, मध्ये तुमच्या संपूर्ण अडचणी, कट ऑफ वगैरे, तुम्हाला पर्सेंटेज किती आहे, त्यानुसार कोणते कॉलेज निवडावे, संपूर्ण माहिती यामध्ये फ्रीमध्ये मिळेल दिली जाते, ठीक आहे. व्हॉट्सअप ग्रुपला जा, जॉईन व्हा. या ठिकाणी पोस्टर अपलोड केलेला आहे, त्यामध्ये कशी फ्री काउन्सिलिंग केली जाते, काय करावं लागेल त्यासाठी हे त्या पोस्टरमध्ये दिलेलं आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला जर ते पोस्टरची म्हणजे फोटो जर लागत असेल तर ग्रुपला तो अवेलेबल आहे, ठीक आहे. आणि रजिस्ट्रेशन करून घ्या फ्री काउन्सिलिंगसाठी, जेणेकरून तुमचं जे ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यावेळेस P C B, P C M B ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी कमेंट करायची तुमचा कोणता ग्रुप होता. पी सी बी असेल तर P C B, P C M B असेल तर पी सी एम असेल तर पी सी एम, ठीक आहे. यापैकी कमेंट करायची आहे, ठीक आहे. तर भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.